गुड मॉर्निंग मित्रांनो. मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका बकासूर बघू शकता तुम्ही. कैला बकासूरची तयारी चालू आहे मैदानात जायची, बघू शकता तुम्ही.
हे यार, ते काटके काटके.
काय देऊ नका त्याला.
काय करते लाईव्ह आहे का?
आज भव्य दिवस गुरसाळचं मैदान आहे. या मैदानात आपला सर्वांचा लाडका बकासूर मित्रांनो पळणार आहे. ही जो कैलासवासी जीवा बैल, ज्यानं थोड्या वेळात नाव कमवलं, असा जीवा बैलाची दावण आहे. या दावणीला बकासूर आपला दाखल झालेला आहे. आज मैदान आहे ना, या मैदानासाठी बकासूर भव्य दिव्य असं मैदान आहे. बकासूर बघू शकता तुम्ही मित्रांनो. ही जीवा बैलाची आपल्या बैलाच्या प्रेमाखातर एक अतिशय सुंदर अशी समाधी बांधलेली आहे बैलाची, बघू शकता.
संजू पुसायचं होतं. अहो दादा, जाणार लगेच मशीन न्यायची होती. हो.
थोड्याच वेळात आपण रवाना होणार आहे मित्रांनो, कारण मैदानच गुरसाळचं असल्यामुळे आपण 9 वाजता आपण मैदानात जाणार आहे. तिकडं बकासूरची तयारी चालू आहे.